ऑलिम्पिक वीर सुपुत्र स्वप्नील कुसाळेच कोल्हापुरात जंगी स्वागत ताराराणी चौक ते दसरा चौक काढण्यात आली भव्य मिरवणूक कोल्हापूर शहरातील शाळा आणि कॉलेजमधील विद्यार्थ्यांकडून स्वप्नीलवर पुष्प वर्षा स्वप्नीलवर मिरवणुकीमध्ये हेलिकॉप्टरमधून पुष्पवृष्टी दसरा चौक या ठिकाणी पार पडला स्वप्नीलचा भव्य सत्कार सोहळा

की कुलाभूकरांचं एवढं प्रेम त्याचा पाठिंबा सोबत आहे आणि आजचा जो कार्यक्रम झाला तो मी एक्सपेक्ट केला होता की असा घडेल बट खूप छान वाटतं सगळ्या काही गोष्टी बघून सगळ्यांचं मनापासून लाईक थँक्यू सो मच की एवढ्या गोष्टी ज्या घडल्या आजपर्यंत आणि स्पेशली पोलीस ज्या आहेत त्यांचं सगळं काही ते नियोजन होतं आणि जे स्कूलचे मुलं होते एवढ्या गुणामध्ये किंवा ज्या इतक्या टाईमपासून ते होते सो त्यांचे सगळे जे स्कूलच्या सगळे जे स्कूलवाले आहेत सगळ्यांसाठी खूप खूप धन्यवाद अँड स्पेशली आपलं कोल्हापूर जे गव्हर्नमेंट आहेत त्यांनी ज्या प्रकारे हे सगळं घडवून आणलं आणि नियोजन केलं त्यासाठी खूप खूप आभार तुम्ही डिप्रेस होता आहातच ज्या प्रकारे तुम्ही सगळं काही चांगल्या प्रकारे सगळ्यांसो व्हि हॅपी आहे थँक्यू सो मचिशन लोकनायक न्यूज